माझं नाव हरीश खंडेलवाल आहे मी कल्याण महानगर व्यापारी फेडरेशनचा अध्यक्ष या नात्यानी सगळ्यांना विनंती केलेली आहे आणि सगळ्यांनी त्या विनंतीला मान देऊन मार्केट बंद केलेलं आहे विषय असा आहे की गेल्या अडीच वर्षापासून आम्ही एम एस सी बीकडे वारंवार पत्रव्यवहार करून विनंती करून सक्षम अधिकाऱ्यांना वारंवार भेटून सांगितलं होतं की आमच्याकडे पॉवरचा प्रॉब्लेम खूप जास्त आहे लक्ष द्या काल संध्याकाळी सात वाजेपासून जी पॉवर नाही आहे अद्यापही पॉवर आलेली नाही आहे आता ही चौकात जे काम चालू आहे त्याच्यासाठी त्यांना अगदी जेसीबी मागवायला कालपासून सोळा तास लागलेले आणि मलदा अजूनही उचललेला नाहीये काम खूप शांत गतीने चालू आहे यांच्या या वागण्याला आणि आम्ही कंटाळून शेवटी आर्थिक नुकसान सगळे सहन करून आम्ही व्यापार बंद करायला घेतले कारण तसे आमचे शटर वर होत नाहीत म्हणून नाही लाजने आम्ही आमचा व्यापार बंद करतोय कारण आता आम्ही आम्ही सिबीला नतमस्तक झालेला मी तसं किरण रामजन चौधरी कल्याण महानगर व्यापारी फेडरेशनचे सचिव बोलतोय आता बोलू आहे या ठिकाणी काल संध्याकाळपासून जी लाईट गेलेली आहे ती आज अद्यापर्यंत लाईट आलेली नाही आहे आणि हा बंद म्हणजे का आम्ही स्वतःहून बंद पुकारला नाही व्यापाराने उत्स्फूर्तपणे हा बंद केलेला आहे आणि त्यांचे आस्थापनाचे सकाळपर्यंत दरवाजे उघडले नाही अद्याप त्यांचे दरवाजे उघडले यांचे उघडले तर हे बंदमध्ये सामील होत आहेत पण त्यांचे दरवाजेही बंद होत आहेत अशी अवस्था केलेली आहे इन्व्हर्टरसुद्धा फेल गेलेले आहे यांना केबल मिळत यांच्याकडे इन्स्ट्रुमेंट नाही आहे अधिकाऱ्यांचं ताळमेळ नाही आहे एम एसीबीचा भोंगळ कारभार म्हणजे मी तो म्हणतो महानगरपालिकेच्या नंतर यांचा जर नंबर लागला भ्रष्टाचारामध्ये आम्ही सरळ आरोप करतोय त्या यांच्याकडे इन्स्ट्रुमेंट ना नाही केबल नाही वायर नाही आहे अधिकाऱ्यांना वरिष्ठ अधिकाऱ्यांना माहिती नाही का लाईट बारा घंटे चौदा घंटे गेली आहे मागच्या अडीच ते सहा महिन्यापासून जे लाईटीचा खेळ खंडोबा झाला दोन दिवसात आठ सात सात तास लाईट जाते हे व्यापार बाजारपेठेमधलं ना करते पण यांचा आहे हा उघड आम्ही करत आहोत आणि आम्हाला बंद करण्याशिवाय पर्याय नाही आहे कारण असे पण आमचे बिझनेस होती कदाचित या लोकांनी थोडक्यात एम एस सगळ्यात जास्त वसुली आमच्याकडून होते आणि आम्हालाही बोग भोगावे लागतात याची दखल घेण्यात यावी